बारा वाजलेले आहेत आणि थोड्याच वेळात बारा वाजणार आहेत आणि दीपावली अ, चा दिवस चालू होणार आहे. तर थोड्याच वेळात आतिषबाजी होणार आहे फटाक्यांची कराड सिटीमध्ये. ती लाईव्ह व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. मस्त अशी आमची कराड सिटी, आगाशिवनगर सिटी आहे.
मम्मी डबल बारचा व्हिडिओ करणार आहेस?
आत्ता लगेच थोड्या वेळानं नका घेऊ.
हाय अजून एक.
लाईव्ह व्हिडिओ चालू आहे. ए ए आता थोड्याच वेळात बारा वाजणार आहेत आणि मस्त अशी आतिषबाजी कराडमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे. अं, काजलताई श्री स्वामी समर्थ, तुमचं स्वागत आहे. आणि काजलताई आता थोड्याच वेळात कराड सिटीमध्ये बारा वाजणार आहेत आणि मस्त अशी दे काय लावलेस तू? काजलताई श्री स्वामी समर्थ. काजलताईंनी मेसेज केलेला आहे श्री स्वामी समर्थ आणि हाय म्हणून. काजलताई तुमचं स्वागत आहे. आणि आता थोड्याच वेळात आतिषबाजी होणार आहे. अरे गपना रे, तर भीती वाटते मला. आता फटाक्यांचे आवाज चालू झालेले आहेत. थोडे थोडे लोक फटाके लावायला चालू केलेले आहेत आणि इथं आमची मुलं सुद्धा टेरेसवरती फटाके लावत आहेत.
आमचं स्काय शॉट कसं आहे, हातात टाकायचं.
ए काय रे? ए नाही, इकडे टाकू नका.
काय टाकत.
आता थोड्याच वेळात कराड सिटी तुम्ही बघू शकता. इकडे कराड सिटी आहे आणि थोड्याच वेळात एक बारा वाजणार आहेत आणि मस्त असे फटाक्यांची आतिषबाजी होणार आहे. आणि माझ्या टेरेसवरून मी लाईव्ह व्हिडिओ घेतलेला आहे आणि सगळ्यांनी लाईव्ह व्हिडिओमध्ये सिटी कोणती आहे दादा? कराड सिटी आहे ही. आणि थोड्याच वेळात आता फटाक्यांची आतिषबाजीसुद्धा तुम्हाला प्रणव दादांनी पाठवलेला आहे. नमस्ते ताई. प्रणव दादा नमस्ते. श्री स्वामी समर्थ. सगळ्यांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. बरेच लोक लाईव्ह व्हिडिओमध्ये जॉईन झालेले आहेत. सगळ्यांनी लाईक करायचं आहे. आणि तुम्हाला कराड सिटीमध्ये आत्ता सध्या लाईटिंगसुद्धा थोडं चालू झालेलं आहे. प्रणवदादा मुंबईवरून लाईव्ह व्हिडिओमध्ये जॉईन झालेले आहे. प्रणवदादा मुंबईवरून तुम्ही नक्कीच कराडमधला आतिषबाजीचा जो लाईव्ह सेशन आहे, लाईव्ह व्हिडिओ आहे तो नक्कीच अनुभवा. आत्तापासून तयारी चालू झालेली आहेत. मुलं आमचीसुद्धा फटाके वाजवत आहेत. आणि प्रणवदादाने टाकलेले मी अकरा वाजताच, मी अकरा वर्षाचा आहे. प्रणवदादा तुम्ही कितीही वर्षाचा असलात तरी मी सगळ्यांना दादा आणि दीदी किंवा ताई म्हणूनच बोलवते. त्यामुळे तुम्ही अकरा वर्षाचे असा किंवा कितीही असा, कारण की मला पहिल्यापासून सवय लागलेली आहे की दादा किंवा ताई म्हणायची. प्रदीप चव्हाण म्हणून आहेत दादा, त्यांनी टाकलेलं आहे, दीदी आपल्या मेसेजला का रिप्लाय नाही दिला? दादा सॉरी खरंच, कारण की दीपावलीमुळे काय झालं आहे थोडंसं मलासुद्धा घरातली कामं आहेत आणि मी जास्त करून कमेंट्स वाचलेले आहेत, थोडंच कमेंटना उत्तर दिलेले आहे, त्यामुळे खरंच सॉरी दादा. आणि थोडंसं गडबडीमध्ये काय होतं की इतक्या कमेंट्स येतात की पटकन लक्षात येत नाही आहे, पण खरंच सॉरी मी तुम्हाला म्हणते. संभाजीनगरवरून एक दादा आपल्याला जॉईन झालेला आहेत. संभाजीनगरवरून एक दादा आपल्याला जॉईन झालेले आहेत. आणि सी यादव दादा म्हणून आहेत, सातारमधलं कराड का, त्यांनी विचारलेलं आहे. हो दादा, सातारमधलंच कराड आहे. फास्ट कमेंट होती आपली. प्रदीप दादा, फास्ट कमेंट होती आपली, म्हणजे नेमकं कशाबद्दल बोलताय प्लीज सांगू शकाल का? संदीप दादाने टाकलेले, खूप छान बोलतात ताई. धन्यवाद संदीप दादा. आता थोड्याच वेळात आता फटाक्यांचा आवाज चालू झालेला आहे आणि कराड सिटी आता फटाक्यांच्या मस्त असे आतिषबाजीमध्ये सुंदर दिसणार आहे. ही आहे आगाशिवनगरची आमची सिटी आहे आणि ही आहे कराड सिटी. ताई तुम्ही दिसत का नाहीत? यादव दादाने टाकलेला आहे. यादव दादा, मी लाईव्ह व्हिडिओ हा कराड सिटीचा घेतलेला आहे, माझा पर्सनल नाही आहे. आणि मी जास्त करून माझा फेस ठराविकच वेळेस दाखवते, नाहीतर इतर वेळेस दुसऱ्यांसाठी प्रश्नोत्तर असतात किंवा दुसऱ्यांचे विचार असतात, त्याबद्दल मी समोरचेच जे जो माझ्या स्वामींचा जे देवारा आहे किंवा माझ्या देवाऱ्यातील सगळ्या ज्या वस्तू जो देवार आहे त्याचाच मी व्हिडिओ ठेवते. आता जस्ट मी टेरेसवरती आलेली होती आणि मी आले आणि तुमच्यासोबत हा लाईव्ह व्हिडिओ शेअर करत आहे. प्रदीप दादांनी टाकलेले, दीदी या लाईव्ह का पहिलं कमेंट होती बोलत आहे मी. दीदी हा लाईव्ह का पहिली कमेंट होती बोलत आहे मी. म्हणजे दादा मला खरंच नाही समजलं तुम्ही काय टाकलंय. गणेश नागेश दादा हाय ताई पाठवलेलं आहे. नागेश दादा नमस्ते, तुमचं स्वागत आहे. थोड्याच वेळात कराड सिटी तुम्ही बघू शकताय. स्वामींचा आशीर्वाद सोबत ताई. प्रवीण दादांनी टाकलेला आहे, स्वामींचा आशीर्वाद आहे सोबत ताई. हो दादा, खरंच स्वामींचा आशीर्वाद सोबत आहे, असणार आहे, सगळ्यांच्याच असणार आहे. आणि सगळ्यांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. लोकेश दादांनी टाकलेला आहे हाय म्हणून. लोकेश दादा तुमचं स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. आता फक्त एक सात ते आठ मिनिटच राहिलेले आहेत बारा वाजायला आणि बारा वाजता सगळ्यांनी कराड सिटीमधली जी फटाक्यांची आतिषबाजी आहे त्याला लाईक करायचं आहे, लाईव्ह बघायचं आहे. तुमच्यासोबत मी शेअर करत आहे. वेलनेस म्हणून आहे, त्यांनी दादांनी टाकलेलं आहे हॅलो. हॅलो दादा. एका दादांनी विचारलेलं झोपला नाही का अजून? हो दादा, मी मेहंदी काढत बसलेली होती समोरच्या काकींच्या हातावरती आणि मुलं टेरेसवरती होती म्हणून मी आले, तर मी थोडासा लाईव्ह व्हिडिओ घेतलेला आहे. वेलनेसनं टाकलेलं, पण ते लाईक कसे करायचे? दादा कशाच्या संदर्भात तुम्ही विचारताय? लाईक लाईक कसे करायचे? ला लाईव्ह व्हिडिओला सुद्धा दादा लाईक म्हणून एक ऑप्शन असतो, लाईक करू शकताय, त्याचबरोबर तुम्ही कमेंटसुद्धा करू शकताय. मला सगळ्यांना सांगायचं आहे दीपावलीच्या सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. फक्त आता सात मिनटं राहिलात, सात ते सहा मिनटं राहिलात. मुलं विचारत आहेत किती वाजलेले आहेत, कारण त्यांना फटाके वाजवायचे आहेत. लोकेश दादांनी टाकलेलं तुम्हाला पण हॅपी दिवाळी. दादा तुम्हाला सुद्धा हॅपी दिवाळी, दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. नागेश दादांनी विचारलं जेवण झालं का ताई? नागेश दादा हो जेवण झालं, भांडी घासून सुद्धा झालेली आहेत माझी. आता थोडंसं टेरेसवरती आलेलं आहे मुलांच्या सोबत आणि लाईव्ह व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. मस्त असे कराडवरून फोकस पाडलेले आहे, त्याचा उजेडसुद्धा किती छान दिसत आहेत. आणि रिअलमध्ये थोडेसे लाईट बंद आहेत कराड सिटीचे, पण जेव्हा आठ ते अकराच्या दरम्यान एवढी लाईट्स असतात की खरंच खूप छान वाटतं.
दीपाली ताईंनी टाकलेलं आहे हॅपी दिवाळी. दीपाली ताई तुम्हाला सुद्धा दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. विष्णू दादांनी पाठवलेले हाय म्हणून पाठवलेलं आहे. विष्णू दादा तुम्हाला सुद्धा दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. सगळ्यांचं स्वागत आहे. काय रे बाळा?
करेक्ट बारा वाजले की करेक्ट.
हो रे, सांगते सांगते. अकरा चौपन्न झाल्यात. अकरा चौपन्न, अकरा चौपन्न. आता थोडासा अंधार आहे आणि इकडे मोठा असा आगाशिवनगरचा डोंगर आहे. थोडासा अंधार असल्यामुळे तो डोंगर नाही दिसत. या जी पांढरी गाडी आहे, घर आहे, त्याच्या पाठीमागे मोठा असा आगाशिवनगरचा डोंगर आहे. थोडंसं झूम करते पण परंतु अंधार आहे त्या डोंगरावरती भरपूर. ठीक आहे. प्रदीप दादांनी पाठवलेलं आहे हॅपी दिवाळी. प्रदीप दादा तुम्हालाही दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मुलं आता तयारी लागलेली आहेत. बारा वाजणार आहेत आणि बारा वाजता त्यांना सुद्धा फटाके वाजवायचे आहेत. त्यांना बराच वेळ झाला आम्ही घरी बोलवते, परंतु ते नाहीत ऐकत. त्यांना फटाके वाजवायचे आहेत आणि ते टेरेसवरती आले आहेत. इकडे बघू शकताय कराड सिटीमध्ये मस्त असे लाईट्स लावलेले आहेत. छान असं कराड सिटी थोड्याच वेळात दिसणार आहे आपल्या सगळ्यांना. इकडे आहे ती वारुंजी वगैरे आहे, तो एरिया आहे. शिवराज धाबा वगैरे इकडचं सुद्धा याच्यामध्ये एरिया आहे आणि या साईडला आहे ती कराड सिटी आहे. मुलांची तयारी चालू झालेली आहे आणि सगळ्यांना मला सांगायचं आहे, सगळ्यांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा.
मॅगी किती वाजले?
अरे अकरा वाजून छप्पन्न मिनिट झालेत. थोडा वेळ, थोडा वेळ, थोडा वेळ. इकडे बघू शकते मस्त असं कोणतरी लावलेलं आहे.
करेक्ट चार मिनिटं झाले की सांग मागं बिडी करून टाक.
ए माझ्याकडे टाकायचं नाही काय?
टाकलाय.
हा आधीच सांगते तुम्हाला मी. इकडे बघू शकताय मस्त असा कराडमध्ये आता थोडीशी आतिषबाजी चालू होत चाललेली आहे, त्यामुळे सगळ्यांना मस्त असा आवाज जातात, सगळ्यांना येणार आहे फटाक्यांचा. तिकडे कुठे ते लांब एरिया आहे तिथे सुद्धा मस्त असं दिनेश दादांनी टाकलेलं आहे गाव कोणतं तुझं? दिनेश दादा माझं गाव आहे कराड. कराडमध्ये आगाशिवनगर एरिया आहे, तो कराडचाच एक भाग आहे, तिथली मी आहे दादा.
सगळ्यांच्या आधी ठोकून
ते लगेच लावायचं बरं का.
होच की मग.
माझं लगेच लावा.
What place is this? हे प्लेस आहे ते कराड सिटी आहे ही. आणि कराड सिटीचा मी आगाशिवनगरमध्ये राहते. आगाशिवनगरचा कराडचाच एरिया आहे आणि कराड सिटीचा माझ्या टेरेसवरून कराड सिटी ही पूर्ण दिसत आहे. कुठे? दिनेश दादांनी टाकलेलं आहे पुण्याला या की दिनेश दादा. ए लावताय का तुम्ही?
किती वाजले?
आणि ए थांबणार आहे बाळा, अकरा अठ्ठावन्न झाले. अरे बापरे, मी तर अचंबित झालो.
अकरा एकावन्न झाला ना, बारा वाजले की नाही करेक्ट सांग.
अकरा अठ्ठावन्न झाले.
शांताबाईंनी टाकलेलं आहे. शांताबाई ज्या आहेत, ज्या ताई आहेत त्यांनी टाकलेलं आहे. अरे बापरे, मी अचंबित झालेलो आहोत. हं. आणि अ, प्रियांशी म्हणून आहे, त्यांनी टाकलेलं आहे हाय म्हणून. अजून एक कमेंट्स आलेले आहे, जेवलात का? हो दादा, जेवले मी. सगळ्यांना आता नवीन लोक बरेच जॉईन झालेले आहेत आपल्या लाईव्ह व्हिडिओमध्ये. सगळ्यांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. ए अकरा अठ्ठावन्न झाले. ई झालं ना. गप की रे, सांगत जा की रे. अनुराग, सांगत जा मला. ए तिकडे लावायचं, तिकडे तिकडे. अजिबात इकडे जवळ यायचं नाही माझ्या.
ए, इकडे एक शॉट आहे, इथे एक ही आहे आणि इकडे डबल बारा. काय राही काय रे टाकतीस?
किती मिनिटं राहिली? किती मिनिटं राहिली हो काकी?
हो ते मला इंग्रजी येत नाही आहे, त्यामुळे मला तुमचं नाव वाचता येत नाही. त्यामुळे तुम्ही मराठीमध्ये हिंदीमध्ये टाकलं तर काहीही हरकत नाही आहे.
बरोबर आवाज.
इथे गेली पुढं बघ, इथे घे.
बघितलं की इथे व्हिडिओ.
अरे तुम्ही पैसे एकामेकात लागल्या टाइम सेम लागलं पाहिजे.
सांगे मम्मी. ए.
काकी, किती मिनिटं राहिली?
हां, अरे झालं झालं, बारा वाजले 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 वाजले. चला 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 चला. स्पष्ट दिसतं माझं नाव. हो दादा, मला इंग्रजी नाही आहे. तुम्ही आता फटाके बघा.
बाहेर.
ते पेटतं गेला की.
अ, दादा अ, नाव वाचलं असं नाही, तुमचे कमेंटसुद्धा वाचलेले आहे मी. अ, कालेकर म्हणून आहे आणि अनिल लिहिलेलं आहे तुमचं नाव. मला इथे मुलं फटाके वाजवतात त्यामुळे पटकिनी अ, नाही लक्ष देत, कारण की एकदम अचानक पाठीमागून ते वाजवत आहेत. अ, कालेकर अनिल, स्पष्ट दिसतं माझं नाव. हो दादा, तुमचं नाव दिसतंय. मी तुमची कमेंटसुद्धा वाचलेली आहेत. तुम्ही मला पाठवलेलं होतं माझं नाव वाचता येत नाही आहे का, तर मी तुम्हाला सांगितलेलं होतं की मला इंग्रजी येत नाही आहे. हो दादा, मला इंग्रजी खरंच येत नाही आहे. मी माझं जे अ, खरं आहे किंवा मला नाही ज्या गोष्टी आहेत तर ते मी नाही सांगते, कारण मला खोटं सांगायला नाही आवडत.
चाकू बॉम्ब लावलाय बरं का.
कानेडा,
चाकू लावला.
तुला ना फटकं दिलं पाहिजे.
लाव का तुझा पण लाव की नाही काही लाव.
कालेकर अनिल, हो असू द्या, मी पुण्याचा आहे. फटाके पाहून मला कंटाळा आलेला आहे. ओके दादा, धन्यवाद. तुम्हाला कंटाळा आलेलाच आहे. कार्लेकर अनिल आहेत ते, त्यांना कंटाळा आलेला फटाकेचा आवाजांचा. ठीक आहे दादा. नागेश आहेत, अ, त्यांनी टाकलेले आहेत बारा म्हणून. कार्लेकर आहे.
जोरात नाही मार.
हो दादा, माझं शिक्षण आहे ते फक्त दहावीच झालेलं आहे, त्यामुळे मला जास्त इंग्रजी नाही वाचता येत. त्यामुळे खरंच सो सॉरी दादा. ते काय लावताय रे तुम्ही?
काय काय
बारा वाजले ना, बारा वाजले.
लावलं की मग मग
कुठे एकच? एक इकडे बघ, आता दिसतंय सगळीकडे या. अरे बारा वाजून दोन मिनिटं झाले.
सकाळी येणार रे सगळी.
जोरात काम
दहा वाजला सोळा माणसं
काय काय आहे त्यात मी खिडक्यात बघते खिडकीतनं आपण त्या वाजत
ठीक आहे. कुठं
त्या बिल्डिंग.
दिसली का? चालली नाही. काय करू?
हीच कमी काकी असणार.
फटाके तुम्ही फोड.
आणि
आता सगळे येतील बघा. सगळे वरती, पण ह्यावेळेस नाहीत ना कार्तिक, है ना?
काय?
स- स- सनी काकासनी बोलव.
सगळे वरती. ए बाबा, झोपले असतील, शांत बस सनी काकांना.
आता
चला. जाऊ.
ह्याला छान दिसणार बघ. हम्म, लक्ष्मीपूजनला.
थोडं थोडासा टाकला का?
तुम्ही असं खाली टाकू नका रे, माणसं झोपलेले असतात रे.
उठा उठा उठा, दिवाळी आली.
तुला आता मार देईन.
नाही का, आता मोती स्नानाची वेळ झाली म्हणलं उठाय पाहिजे ना.
आता होणार ते उद्या सकाळी आता कोण नाही मोदी करेल.
हो, लेन्सरच्या लाईट लावलेल्या आहेत आणि त्या मला वाटते कराडमध्येच आहे. ते बघू शकते. मस्त आहे म्हणून टाकलेलं आहे.
नाही.
काय थंडी वाजत असणार.
अं, देवील दादांनी पाठवलेले आहे, तुम्ही कुठून दादा? मी आकाशिवनगर कराड येथून आहे. आणि तुम्ही कुठून लाईव्ह जॉईन केलेलं आहे?
मला का नाही?
काय?
उशीर झाले जरा.
मोती स्नानाची वेळ चारची असते. हो दादा, छोटी मुलं आहेत ती म्हणणारच. अ, छत्रपती संभाजीनगरवरून दादा आपल्याला लाईव्ह जोडलेले आहेत, लाईव्हमध्ये आलेले आहेत. सगळ्यांना पुन्हा एकदा दीपावलीच्या शुभेच्छा. आणि अ, कार्लेकर दादांनी सांगितलेलं आहे की मोती स्नानाची वेळ सकाळची चारची असते. हो दादा, अ, सकाळची पहाटेचीच वेळ असते, पण अ, मुलं म्हणतात आणि त्याला काय आपण ॲडव्हर्टाईज ही जवळजवळ एक महिना दोन महिन्यापासून ऐकतच असतो, मोती स्नानाची वेळ आली म्हणून. अ, अजून एका दादांनी सेम टू you म्हणून टाकलेलं आहे. सगळ्यांना शुभरात्री आणि धन्यवाद. दिवाळीच्या सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सगळ्यांना दीपावली सुख समाधान आणि समृद्ध घेऊन येवो ही स्वामीचरणी मी प्रार्थना करते. शुभरात्री. मी लाईव्ह व्हिडिओ बंद करते आता. सगळ्यांना पुन्हा एकदा दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
तुम्ही मराठी खूप छान बोलताय. अ, ख अ, धन्यवाद दादा. कार्लेकर दादांनी मला मेसेज केलेला आहे, तुम्ही मराठी छान बोलता. हो दादा, अ, मराठी छान बोलतो. मराठी मला येतं, पण इंग्रजी मला खरंच जास्त येत नाही आहे. दिवाळी परवा आहे. ओ
तिला फटाके फोडायला लावणार.
इकडे का? दिवाळी परवा आहे. हो दादा, संदीप दादांनी टाकलेले हॅपी दिवाळी. नाईस ताई. अ, काझी म्हणून आहे, त्यांनी हाय म्हणून पाठवलेलं आहे. काझी दादा, तुमचं स्वागत आहे. आणि मी आता लाईव्ह व्हिडिओ बंद करत आहे. बऱ्यापैकी फटाके फोडून झालेले आहेत. थोडासा आवाजसुद्धा येतोय कराड सिटीमधून. आणि पुढच्या लाईव्ह सिट लाईव्ह व्हिडिओमध्ये आपण भेटूया. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सुशांत दादांनी लाईक डन टाकलेलं आहे. सुशांत दादा, thank you so much like done केल्याबद्दल तुमची मी आभारी आहे. आणि सुशांत दादा, तुम्हाला दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सुशांत दादांनी ओके पाठवलेलं आहे. शुभरात्री. संदीप दादा आलेले आहेत. संदीप दादांनी टाकलेलं आहे श्री स्वामी समर्थ. संदीप दादा, श्री स्वामी समर्थ. तुम्हाला दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. सुशांत दादांनी टाकलेलं आहे, तुम्हाला पण दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. प्रकाश दादांनी पाठवलेलं आहे हाय म्हणून. सुशांत दादांनी पाठवलेलं आहे, गाव कोणतं तुमचं? सुशांत दादा, मी कराडमधून बोलते. अं, आणि एक दादांनी पाठवलेलं आहे, अं, अजून थोडा वेळ थांबू शकत नाही का? अं, नाही दादा, कारण की मला उद्या सकाळी रांगोळी वगैरे काढायची आहे. कार्लेकर दादांनी टाकलेलं आहे, रांगोळी वगैरे काढायची आहे, त्यामुळे धन्यवाद. शुभरात्री. श्री स्वामी समर्थ.